नमस्कार मंडळी, गॉसिप गर्लच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. तर आजचा आपला पॉडकास्ट असणार आहे भारतीय मॉम इन कॅलिफोर्निया, हा हा दिवाणीवर. आणि तुमच्या भाषेत जे तुम्ही नाव दिलेलं आहे आणि जे एकदम ॲप्ट आहे त्या व्यक्तीसाठी, म्हणजेच शेटन काकी यांच्यावर. हा हा काही म्हणाली की लगेच शेटन काकी म्हणते, हो ना, बरोबरच आहे, अगदी बरोबर. Finally Diwani family has reached London. तर आता ते UKला पोचलेले आहेत आणि तिथे पूर्ण प्रवासामध्ये लपून छपून अगदी पोटाजवळ कॅमेरा वगैरे घेऊन शूटिंग काढणं चालू होतं. आणि भाऊ आला होता एअरपोर्टला ड्रॉप करायला आणि then तो परत ती कार घेऊन जाणार होता. तर त्याचं काय झालं, ते एवढा व्लॉग बनवला होता ड्रायव्हिंग लायसन्सचं आणि आम्ही गेलो आणि ह्याचा प्रॉब्लेमच झाला आहे आणि असंच झालं आहे तसंच झालं आहे. तर ते फायनली काय झालं ते <laughs> कळालंच नाही आहे, ते त्यांनी सांगितलंच नाही. असंच असतं हिचं, अर्धवट मध्येच काहीतरी सोडूनच देते, अर्धवट माहिती पुरवते. जसं लास्ट टाईम कुठल्या ते व्हिजा प्रोसेसिंगला गेलेले तर मी तुम्हाला पूर्ण प्रोसेस समजवेन असं हिने सांगितलं होतं. तसं तर बोंबलीने पण सांगितलं होतं, रेसिडेंट कार्ड जेव्हा हरवलेलं तेव्हा काय प्रोसेस असते काय असते ते मी तुम्हाला सांगेन. तर दोघीही तसल्याच, शेवटी कॉपी कॅट आहेत त्या, एकमेकींचं कॉपी करत असतात. आता ही कॅट नसून बोका आहे असं काही जणांचं म्हणणं आहे. तर हा बोका पण एकदम अर्धवटच माहिती देतो. तर त्याप्रमाणे ना तिने काही ती व्हिजा प्रोसेस पूर्ण दाखवली किंवा काय झालं, मग नंतर त्यांनी कसं सबमिट केलं त्यांचे डॉक्युमेंट्स आणि नंतर मग काय झालं वगैरे ते तर तिने दाखवलंच नाही. आणि सेम त्याने ते ड्रायव्हिंग लायसन्सबद्दल इवन इन्फॉर्मेशन पण काही प्रोव्हाइड केली नाही की ते त्याला नवीन ड्रायव्हिंग लायसन्स मिळालं का किंवा त्याचं म्हणजे चेंज झालं का स्टेटस, ऑर तो जुन्याच ड्रायव्हिंग लायसन्सवरती ड्राईव्ह करतो आहे, तसं पण अलाउड आहे. पण म्हणजे नक्की काय चाललं आहे, काय करत आहेत, आणि जर that was allowed then why he applied for the new licence. तर ते एकूणच मला काही समजलं नाही. तर माझ्यासारखे कितीतरी लोकं असतील ज्यांना समजत नसेल ह्या गोष्टी, नीट क्लिअर नसतील आणि जे तुम्ही म्हणजे त्यांच्या डोक्यात काहीतरी घालून दिलं आहे की असं काहीतरी प्रकार असतो किंवा कोणाचे रिलेटिव्ह असतील, कोणाची मुलं असतील ज्यांना हे जाणून घ्यायचं असेल, पण तुम्ही अगदी युजलेस आहात. तुम्हाला काहीही तुमचा उपयोग नाही आहे. फालतू नुसतं स्वतःकडे कॅमेरा करून नुसतं बोलत राहायचं, काही इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड नाही करायची, काय नाही करायचं. कुठे गेल्यावरती चार चार चांगल्या गोष्टी छानपैकी दाखवायच्या, ते पण तुमच्याकडनं होत नाही. फक्त तुम्हाला आणि तुम्हालाच बघायचं लोकांनी आणि तुमची पक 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 जी आहे ती ऐकत राहायची. ह्या व्यतिरिक्त तुमच्या व्लॉगमध्ये काहीही नसतं. ऑल्सो लास्ट टाईम ह्यांनी सांगितलं होतं की ती चेअर मला आली आहे किंवा ते कुठून तरी तिला प्रमोशनसाठी ते फर्निचर मिळतं, कोणाबरोबर तरी कलॅब केला आहे तर त्यांनी पाठवली आहे असं ती म्हणाली. आणि सेम व्हिडिओमध्ये ती म्हणते की ही मी ॲमेझॉनवरून मागवली. Then गार्डनमध्ये पण बसण्यासाठी चेअर्स का काहीतरी मागवल्या, त्याही दाखवल्या आणि ती म्हणाली की हे मी मागवलेलं आहे, बट ते तिला मिळालेलं आहे इन the sense प्रमोशनसाठी ते प्रॉडक्ट त्यांनी पाठवलेले आहेत. जे एकदम ती फर्स्ट टाईम जेव्हा बोलली होती, जी फायर पिटच्या बाहेर जी चेअर ठेवली आहे जवळ, तर ती चेअर जेव्हा ती बोलली होती की ती मला पाठवली आहे, that was true. ते त्याच्यानंतर तिची ती व्हॅनिटी आणि नंतर आता ते गार्डनमधले चेअर्स वगैरे हे सगळं तिला प्रोडक्ट्स पाठवले जातात आणि it is paid promotion आणि ते तुम्हाला तिथे मेन्शन करायचं असतं when you are doing paid promotion. वरती असा पेड प्रमोशनचा टॅग आला पाहिजे. सो ती दाखवत नाही आहे कारण मे बी टॅक्स वाचवण्याचे प्रयत्न चालू असतील, कारण का मग ते दाखवलं तर मग ते ऑफिशियल होईल आणि मग then you have to pay tax on it वगैरे, तर ते कुठेतरी वाचवण्याचा प्रयत्न चालू आहे म्हणून ती ऑफिशियली ते मेन्शन करत नाही आहे. But it is illegal again. जसं तुम्ही नको त्या ठिकाणी जाऊन चोरून चोरून फिल्म करता, चोरून चोरून अगदी पोटाशी कॅमेरा धरून किंवा कुठल्या तरी अशा शांत ठिकाणी जिथे जास्त माणसं नसतील किंवा जास्त काय गर्दी नसेल अशा ठिकाणी गुपचूप जाऊन उभे राहता आणि तिथे जाऊन कॅमेरा ऑन करून माहिती देता. त्याच प्रकारचं हे पण आहे की असंच लपून छपून हे प्रमोशन केलं जात आहे. प्रमोशन तर करतो आहे पण प्रमोशन करतो आहे असं दाखवायचंही नाही आहे. तर मी हे मागवलं आहे, मी हे हे केलं आहे असं सांगण्यात येत आहे. शेटना काकी फारच खुश आहे कारण का हिची कटकट मला वाटतं मिटलेली असावी, कारण हिचं असं होतं असेल की मला हे पाहिजे, मला ते पाहिजे, मला हे घ्यावंसं वाटतं किंवा असं असतं ना आपल्याला आपल्या घरात हे पाहिजे, ते करायचं आहे, असं करायचं आहे, तसं करायचं आहे. आता यूट्यूबद्वारे पैसा पण येतो आहे आणि आता ते कोलॅब केलं आहे त्यामुळे चार वस्तूही येत आहेत, त्यामुळे शेटना काकी थोडी आता सपोर्टिव्ह झाली आहे. मध्ये मध्ये उगाचच हाहाच्या बाजूने बोलत असते जिथे गरजही नसताना उगाचच बरोबर हा हा you R right, हा हा you R right असं नंदीबैलासारखं गुबुगुबू मान हलवायचं काम आता सध्या शेटना काकीचं चालू आहे. आणि मला एक कळत नाही की ही एवढी पळत का असते, म्हणजे हिला काही काम तरी करत नाही, फार काही नाही, फार सगळं काही पॅकिंग आणि सगळं काही ॲडजस्ट करण्याचं काम, सगळं काही करण्याचं काम तर हिचा नवरा आणि भाऊच करत होते. सगळं शेवटच्या मोमेंटपर्यंत तेच धावपळ करत होते. सगळे अरेंजमेंट 2 मिनटासाठी सी ऑफ करायला नवरा भावाजवळ गेला तरी पण लगेच शेटना काकी तुम्ही इथे या करून त्याला परत बोलवण्यात आलं की 2 मिनटं पण ती काही हँडल नाही करू शकत. आणि उगाचच माहिती नाही का एवढी पळत असते, काही काम न करता इकडे तिकडे नुसती अशी खारुताईसारखी सुरसुर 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 पळत असते आणि उगाचच दमते, अगदी धाप लागते तिला बोलतानासुद्धा. काम तर काही करायचं नाही पण उगाचच म्हणजे ते असतात ना की काही लोकं असतात जे काही काम वगैरे करत नाहीत पण उगाचच इकडून तिकडून पळत असतात आणि असं खूप आव आणतात की आम्ही खूप काही काम करतो आहे, नुसती पळापळ आणि मी फार दमली आहे आणि मी खूप काही केलं आहे आणि मला खूप स्ट्रेस झाला आहे, असं नुसतं उगाचच स्वतःच पळायचं आणि स्वतःच दमायचं आणि असं खूप असं आपण किती नाजूक आहोत आणि किती आपल्याला जमतच नाही आहे, मैं तो अपने चेतना काकी की परी हूँ असं दाखवण्याचा सतत प्रयत्न या बाईचा चालू असतो. ॲक्च्युली मी तुम्हाला दाखवणार होते, म्हणजे मी म्हणले होते की मी तुम्हाला सगळं काही बॅग पॅकिंग वगैरे दाखवेल, पण जसं मी म्हणले तसं मला दाखवताच आलं नाही, कारण मी खूपच थकून गेले नंतर आणि इतकी घाईघाई झाली ना की मला शक्यच झालं नाही. पण आता मी म्हणले की आता आपण हे सगळं एकदा तिथे पोचल्यावर मी तुम्हाला निवांत दाखवते. आणि काय ते गॉगल सतत लावते, सतत काढते, नुसती नुसती स्टाईल मारते, नुसती मिरवते, मुरडते नुसती अक्षरशः. आणि फ्लाईटमधनं बाहेर पडताना पण मला कळलंच नाही की लिटरली फ्लाईटला एकच एक्झिट असते, असे काय दोन्ही बाजूंनी फ्लाईट उघडत नाही की बाबा इथून पण बाहेर पडू शकता तुम्ही, तिथून पण बाहेर पडू शकता, असे काय 4 गेट्स नसतात, 4 गेट्स असतात, पण त्यातला एकच गेट ओपन असतो आणि तिथूनच आपल्याला एक्झिट करायची असते. फक्त ते इमर्जन्सीला ते 4-6 जितके पण गेट्स असतात ते ओपन होतात. तर मला ते कळलंच नाही. ती तुरतुर तुरतुर करून सगळ्यात पुढे पहिले नंबर बाहेर आली आणि तिथे येऊन एअर होस्टेसला म्हणते दिस वे राईट. आता ती काय बोलणार, होच बोलणार ना काय, आणि आता कुठला दुसरा मार्ग आहे का, दिसतोय का तुला? ती मुलं पण चुपचाप बरोबर तिथून बाहेर पडली, त्यांना पण तेवढी अक्कल आहे. पण तू काय उगाचच असं आणि कॅमेरामध्ये न दाखवता असं जस्ट असंच फिल्म झालं आहे असं दाखवण्याचा प्रयत्न करते की बघा मी कसं काय कम्युनिकेट करते आणि मला पण कसं इंग्लिशमध्ये बोलता येतं. माहिती आहे मला, एवढं पण दाखवायची काही गरज नाही आहे. आणि ते फालतू प्रश्न विचारून तर आणि स्वतःची हसं करून घेते, बाकी काय नाही. आणि तिथे गेल्यावर काय अगदी बापरे की आमच्या इथे ना आमच्यासाठी असे ना, आम्ही अमेरिकामध्ये पब्लिक ट्रान्सपोर्ट नाही आहे ना, तर आमच्यासाठी ना हे सगळं फार नवीनच आहे, खूपच वेगळा एक्सपिरियन्स आहे आमच्यासाठी असं ट्रेनमध्ये ट्रॅव्हल करणं वगैरे, कारण आमच्याकडे पब्लिक ट्रान्सपोर्ट ऑलमोस्ट नाहीच आहे. Like what really dude, America America काय लावलं आहे या बाईने, म्हणजे काय काय समजते असं, ही परत परत प्रूव्ह करते की ही चुकून माकून अमेरिकेला पोचली आहे, फक्त नशिबाच्या जोरावर पोचली आहे. आणि म्हणजे ते असतं ना की बाबा माझं तर एकदम ड्रीम कम ट्रू झालं आहे आणि आता मला जितकं फ्लॉन्ट करता येईल तितकं मी मॅक्स लेवलला फ्लॉन्ट करणार. हिला बऱ्याचशा कमेंट पण आल्या होत्या, लाईक 2-3 कमेंट होत्या की एकतर तू ज्या एरियामध्ये राहते San Diego, it's not full America, America खूप मोठा आहे, तर सतत ते अमेरिका अमेरिका अमेरिकामध्ये असं असतं, अमेरिकामध्ये तसं असतं, असं तू जनरलाइज करू नको, कारण अमेरिकेमध्ये प्रत्येक ठिकाणचं क्लायमेट वेगळं असतं, प्रत्येक ठिकाणचं राहणीमान वेगळं आहे, फॅसिलिटीज वेगळ्या आहेत, सगळं काही वेगळं आहे. तर तू जनरलाइज करून अमेरिकेत असं नसतं असं तू बोलू नकोस. सॅन डियागो पुरतं बोल. आणि San Diego is not full America, right? दुसरी गोष्ट, इवन सॅन डियागो पुरतं पण जरी तू म्हणलीस, तुझ्याच भाषेत बोलायचं झालं तर सॅन डियागोमध्ये पब्लिक ट्रान्सपोर्ट हा आहे. म्हणजे हिलाच अशी कॉमेंट आली होती आणि मी गुगल पण केलं की तिथे ट्रेन्स आहेत, तिथे बसेस आहेत, तर ही बाई असं कसं म्हणू शकते की तिथे ट्रेन नाही आहेत, आम्हाला एक्सपिरियन्स नाही आहे. तुम्ही जात नाही, तुम्ही ते यूज करत नाहीत पब्लिक ट्रान्सपोर्ट, ती वेगळी गोष्ट आहे, but it is available, don't generalize it. आणि ट्रेनच्या बाबतीत म्हणायचंच झालं तर लीव अलोन अमेरिका, तुम्हाला तर भारतात पण ट्रेनचा आणि तुमचा काही संबंध नाही आहे. आता तुम्ही बोला, मी आता बोलली तर मग ते कम्युनल असं हे होतं, मग तुम्ही कुठल्या तरी पर्टिक्युलर प्रदेशाबद्दल बोलताय किंवा असं ते होतं. पण मला तसं काही म्हणजे तसा माझा उद्देश नाही आहे. मी फक्त हिचं जे वागणं आहे आणि हिचं जे बोलणं आहे त्याच्यावरच फक्त टिप्पणी करते की तू अमेरिकाचं काय घेऊन बसली, तू भारतात होतीस तरी तू अशा ठिकाणी राहिलेली आहेस ऑल the time की तुझा आणि ट्रेन्सचा काहीच संबंध नाही. You never stayed in metro cities, तर त्याच्यामुळे तुला ट्रेन्स माहिती नाही आहेत, मेट्रोज माहिती नाही आहेत, पब्लिक ट्रान्सपोर्ट आहे तुझ्यासाठी कधी तू असं एक्सपिरियन्सच केला नाही आहेस, <laughs> not only in America but also in India. पण तू भारताचं काही बोलतच नाही आहे. तू फक्त फक्त मी अमेरिकामध्ये कधी एक्सपिरियन्स नाही केला, आम्ही अमेरिकामध्ये हे नाही केलं, म्हणजे तू फक्त तो शो ऑफच करते ना बाबा, की तू बाबा अमेरिकामध्ये एकदम काहीतरी लॅविश लाईफ जगते आणि तू कधी पब्लिक ट्रान्सपोर्ट वगैरे यूज नाही केला, ऑलवेज कारच यूज केली आहे, so you don't know anything. मग भारताचा पण बोल डायरेक्ट, काय जन्मताच अमेरिकेत लहानाची मोठी झालीस का? मग त्याच्यावरून कळेल, म्हणजे तुझी लेवल कळेल ना की तू कुठे काय होतीस तू आणि काय झालीस तू. अगं वेडे, अशी कशी वाया गेलीस तू. लोकं पण असे कॉमेंट करणारे आहेत, हिचे जे व्ह्युअर्स आहेत किंवा हिची जी मंडळी आहेत ते पण इतके लो लेवलचे, आणि असं मला खरंच असं काय म्हणावं या लोकांबद्दल मला कळतच नाही. एक कॉमेंट मी वाचली होती त्याआधी, म्हणजे भारतामध्ये असे लोकं असतात, भारतात असतं तर असं झालं असतं, तिथे तो असं नाही आहे, तिथे असं नाही होत का, तिथे तसं नाही होत का, म्हणजे चोरी नाही होत का, इथे तर चोरूनच नेलं असतं, इकडे तर एवढं साहित्य असलं असतं तर अर्ध्या वस्तू गायबच झाल्या असत्या, मग तिकडे नाही करत का लोकं गायब वगैरे. म्हणजे तुम्ही लोकं कुठल्या लेवलचे आहात? तुम्ही स्वतः असे आहात का, किंवा स्वतः अशा ॲटमॉस्फिअरमध्ये किंवा अशा लोकॅलिटीमध्ये राहता, तुमच्या आजूबाजूला अशी लोकं आहेत की जिथे अशा गोष्टी घडतात? कारण आम्ही जिथे राहतो तिथे तर वेल मॅनर्ड आणि वेल कल्चर्ड लोकं राहतात. ते लोकं असं जाऊन कुठेही चोऱ्या माऱ्या करत नाहीत, कोणाच्या वस्तू उचलत नाहीत, कुठे राहायला गेलं तर तिथली प्रॉपर्टीची वाट लावत नाहीत, घाण करत नाहीत. तर ते तर बाबा सॉर्टेड लोकं आहेत. त्याच्यामुळे असे प्रश्न आम्हाला नाही पडत की बाबा कुठलं Airbnb घेतलं आणि तिथे सामान वगैरे आहे किंवा यूज करायला दिलं आहे तर वाट नाही लावत का किंवा चोरत नाहीत का वगैरे. कारण अशा गोष्टी ना आम्ही करत ना आमच्या आजूबाजूचे म्हणा किंवा ज्या लोकांमध्ये आम्ही उठतो बसतो असे लोक आम्ही कधीच पाहिले नाहीत. सगळेजणं वेल मॅनर्ड, वेल कल्चर्ड असल्यामुळे आम्हाला कधीच हा प्रश्न पडला नाही. पण ह्या लोकांना पडतो. अर्थात मला वाटतं की ते स्वतः तसे असतील म्हणून त्यांना हे प्रश्न पडतात. कारण जर आपण स्वतः व्यवस्थित वापरणारे असो, स्वतः व्यवस्थित ट्रस्टवर्दी असू, तर आपल्याला हे प्रश्न मुळात पडणारच नाहीत. आणि त्या दिवशी इतकी थकली होती, इतकं सांगत होती की आता मला कधी जाऊन मी बेडवर पडते असं वाटतंय. आणि मग तिकडे जाऊन मी म्हणलं आता थोडा वेळ आहे तर मी तुम्हाला रूम टूर करून देते. तर बघा आता इथे आम्ही हे Airbnb घेतलं आहे जसं मी म्हणलं तसं. आणि इथे बघा हे आहे, इथे बघा ते आहे. अगं बाई, आरामात दाखवलं असतंस तरी चाललं असतं की नंतर त्या Airbnbचं रूप पालटणार होतं थोड्याच वेळात. म्हणजे हे होतंच ना, थोडा पसारा वगैरे होतो, तर अशी ताजी ताजी फ्रेश फ्रेश रूम असतानाच दाखवून घेते असं काही होतं का, म्हणून एवढी घाई केलीस का? राहिली गोष्ट तिकडे इतकी गरमी आहे. हो ना शेटान, आपल्या इथे किती ना आपल्या बॅकयार्डमध्ये ह्याच्यापेक्षा जास्त वारं वाहतं, ह्याच्यापेक्षा जास्त वारं ना आमच्या बॅकयार्डमध्ये असतं. इथे खूपच गरमी आहे. जसं मला सांगितलं होतं ना, जे काही मी ऐकलं होतं तर अजिबातच तसं नाही आहे, इथे फारच गरम होतं. हो ना शेटान? सुटलंय गो कॅलिफोर्नियन वारं ग, सुटलंय गो कॅलिफोर्नियन वारं. ह्याचं वारं तर बाबा कुठे पण हिला वारं वाहतंय, इथे वारं, इथे वारं आहे, खूप वारं आहे, खूपच वारं वाहतंय, खूपच वारं सुटलंय. बाई तू एवढं ड्रेसिंग आणि सगळं काही फॅशन कसं काय लंडनमध्ये कसं असतं काय असतं त्याचं सगळं काही R&D केलीस. तू स्वतः बोलली की मी चेक केलं की कसं कपडे घालतात, काय करतात, कसं फॅशन करतात, तसं मी बघून गुगलवर सगळं काही तसं शॉपिंग करून आणलं आहे. मग तू तिथे वेदर कसं असतं हे नाही चेक केलं, इतकी इम्पॉर्टंट गोष्ट चेक नाही केली, या फालतू काहीतरी चेक करत बसली. अगं इतकंच होतं ना, तर तू आपल्या वेदर काकूला विचारायचं ना, तिने सांगितलं असतं बोंबलीने. एरवी तर तिचं सगळं कॉपी करते. मग आता हे वेदरचं पण शिकून घे बाई, वेदर पण चेक करत जा. ती सगळीकडे म्हणजे ती चेक नाही करत, जसं ती गेली होती ना स्वित्झर्लंडला एवढं थंडी वाऱ्याचं, तिचं आपलं वेगळंच ॲप आहे स्वतःचंच, गॉंगॉंगच्या दुनियेतलं ॲप वापरते ती आणि स्वतःच काहीतरी ती वेदर फोरकास्ट स्वतःच डिक्लेअर करते. तसं तू जरा वेदर वगैरे बघत जा, चेक करत जा.
नाहीतर तिला विचारत जा, ती तुला सांगेल कुठे आता काय चाललं आहे काय नाही. तिला सगळं माहिती असतं. तिला खूप असं डिप्रेशन वगैरे येतं. तिने तुला सांगितलं असतं लंडनमध्ये डिप्रेसिंग आहे की हॅप्पी आहे की कसं आहे, न्यूट्रल आहे, सगळं माहिती दिली असती. काय यार तुम्ही लोकं पण जिथे विचारायचं तिथे विचारत नाही, नको तिकडे काय पण फालतू कॉपी करत असतात. आणि ते स्ट्रोलर तुटलं त्याचं मला एक अजून एक कळलंच नाही, क्वेश्चन मार्क आहे की ह्या लोकांनी ते डॅमेज रिपोर्ट नाही केला एअरलाईनकडे रिफंडसाठी किंवा डॅमेज रिकव्हरीसाठी वगैरे काहीच अप्लाय नाही केलं. डिरेक्टली ह्या लोकांनी ते मान्य केलं, बाबा त्यांच्याकडे तुटलं तर आता जाऊ दे, तुटलं तर आपण नवीन घेऊया. एवढ्या वर आले त्यांच्याकडे पैसे, हां बरोबर वाचवत आहेत ना पैन पै. आता काही कार वगैरे नाही केली आहे, नुसतं एवढ्या मुलांना घेऊन चौघं चौघं जणं बिचारे ट्रेन बस सगळं लोकल ट्रान्सपोर्ट यूज करून फिरतायत. ही अशी आणि ह्याच्या उलट ती तशी. ती मॅडम एअरपोर्टपर्यंत कारने गेली, स्वतःच्या कारने, पब्लिक ट्रान्सपोर्ट फ्री असताना. आणि इथे हिला नुसते पैसे वाचवायचे सुचलेत. ही सगळीकडे एवढं त्या मुलांना दगदग करवते, सगळं काही फिरवते, फील घेते ती, फील पब्लिक ट्रान्सपोर्टचा. तिच्या भाषेमध्ये म्हणायला गेलं तर मी म्हणलं तसं आमच्या अमेरिकामध्ये फार काही पब्लिक ट्रान्सपोर्ट अवेलेबल नाही आहे, त्यामुळे ना आम्ही आता इथे एक्सपिरियन्स करत आहोत, एक वेगळाच एक्सपिरियन्स आहे ना. आता का ह्यावेळेला नाही का कार हायर केली की काय म्हणतात ते उबर केली, काहीच नाही. आणि बापरे किती ते देशप्रेम आणि मातृभूमीवरचं प्रेम की आमचं हे केलं, आमचं तेल उठलं, मग असं म्हणाले चेतना काकी असं म्हणाली, असं ना एकदम म्हणजे आम्ही किती देशभक्त आहोत असं दाखवण्याचा. पण देशभक्तांना माहितीच नाही की वाघनखं गेली परत इंडियाकडे. चला मग वाघनखं बघायला इंडियाला कधी येणार मग? आता इंडियाला यावंच लागेल तुम्हाला. मागे सगळ्यांना सांगत होती व्हिसाचं काम नाही झालं, व्हिसाचं तुम्हाला काय माहिती, तुम्हाला काय समजणार आहे, व्हिसाचं काम किती किचकट असतं, आमचं व्हिसा प्रोसेस चालू आहे. मग आता कसे आलात? UKचा लागला का व्हिसा? तिथे बरोबर लागला आणि इंडियामध्ये नाही लागत होता इंडियाला यायला. असं माझं काही असं म्हणणं नाही आहे की तुम्ही काय इंडियालाच यायला पाहिजे प्रत्येक वेकेशनला, किंवा माझी तुमच्या सबस्क्रायबर्ससारखी तुमच्या मंडळींसारखी सोच नाही आहे फालतू की तुम्ही इथेच यायला पाहिजे. तुम्ही बाहेरगावी जाऊ शकता, not necessary प्रत्येक वेळेला इंडियाला, पण फक्त तुम्ही क्लिअर राहिलं पाहिजे त्या बाबतीत. तुम्ही सांगा ना की आम्हाला नाही वाटलं यावर्षी आम्हाला काहीतरी वेगळं ठिकाण एक्सप्लोअर करावंसं वाटलं किंवा काही जे काही असेल, what ever reason खरं सांगण्याची पण काही गरज नाही आहे. आम्ही असंच प्रत्येक वेळेला इंडियाला काय जायचं म्हणून आम्ही यावेळेला डिफरंट डेस्टिनेशन चूज केलं, ॲज सिम्पल ॲज that. कशाला उगाचच नसती कारणं सांगतात की व्हिजाचं काम चालू आहे, व्हिजा प्रोसेसमध्ये आहे, हे आहे ते आहे.
एनिवेज, ह्याच नोटवर आजचं पॉडकास्ट इथेच थांबवते. I hope तुम्हाला आवडलं असेल. भेटूया आपल्या नवीन पॉडकास्टमध्ये उद्याच्या भागात नवीन विषयासोबत. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. Take care, bye, मसलामा.